नमस्कार, रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या ह्यांची फरमाईश आहे की काहीतरी झणझणीत बेत होऊन जाऊ दे. तर आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी bharli vangi बनवणार आहोत. ही vangi खायला अतिशय स्वादिष्ट लागतात आणि खूप कमी वेळेत झटपट बनतात. तर तुम्ही रसोईच्या गोडी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सर्व रेसिपींचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जवळपास 250 ग्रॅम vangi घेतलेली आहेत. आपण ह्यांचे देठं थोडी कापून घेऊयात आणि थोडंसं देठही आपण इथे कापून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला सर्व देठं कापून घ्यायची आहेत. आणि आता आपण मध्ये चीर पाडणार आहोत, फोडी करणार आहोत वांग्याची. या पद्धतीने आपण ही कापलेली vangi लगेच पाण्यात टाकणार आहोत, कारण की ती काळी पडतील, त्याच्यामुळे आपण लगेच यांना पाण्यात सोडायचे आहे. इथे आपली सर्व vangi कापून झालेली आहेत. आता आपण वांग्यांचा मसाला बनवून घेऊयात. इथे आपला पॅन गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं ऑइल टाकते. आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथे मी पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे तेलामध्ये आपण परतून घेऊ छानपैकी. इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता ह्याला आपण इथे साईडला करून घेऊया. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. छान खरपूस असे आपण शेंगदाणे भाजून घेऊया याच्यामध्ये. ह्याच्यातच आपण आलं आणि लसूण सुद्धा परतून घेऊयात. इथे मी 10 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा. खोबरं आणि शेंगदाणे चांगले परतून झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. 2 टीस्पून तीळ, पाव चमचा हळद, 1 टीस्पून लाल मिरची, 1.5 चमचे धनेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून जिरं. हे सर्व मसाले आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता हे आपण वांग्यांमध्ये चांगलं भरून घेऊयात. मध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालतोय. इथे मी चवीनुसार मीठ घालते.
कोथिंबीर आणि मीठ चांगलं मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. कोथिंबीरने काय होतं, भाजीला टेस्ट छान येते. आपण हा मसाला वांग्यांमध्ये छान असा भरून घेऊया. छान असा दाबून दाबून भरायचा आहे आपल्याला मसाला. या पद्धतीने आपल्याला मसाला वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. वांग्यांना आपल्या स्वतःची एक वेगळी चव असते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मसाले घालायची गरज नाही पडत. अशा प्रकारे आपल्याला वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. इथे आपला एवढा मसाला उरलेला आहे. आपण थोडा जास्तीचाच मसाला बनवला होता, कारण की आपल्याला ग्रेव्ही करता यावी म्हणून आपण थोडा जास्तच मसाला बनवून ठेवलेला होता. तर आपण आता फोडणीची तयारी करून घेऊया. इथे आपला पॅन गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी 4 ते 5 टेबल स्पून ऑइल घेते आहे. अर्धा टीस्पून जिरं. हा जो उरलेला मसाला आहे हा आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. या मसाल्यामध्ये आपण 1 टीस्पून लाल मिरची टाकलेली होती. अजून मी 1 टीस्पून ह्याच्यामध्ये लाल मिरची घालते आहे. आपल्याला इकडे जवळजवळ 2 टीस्पून लाल मिरची घ्यायची आहे. या मसाल्यामध्ये छान आपण vangi परतून घेऊयात. आपण छान अशी vangi याच्यामध्ये परतून घेतलेली आहेत. ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते. तुम्हाला भाजीचा रस्सा घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून याला 10 मिनिटं चांगलं शिजू देऊया. आपल्याला vangi अधूनमधून हलवत राहायची आहेत, जेणेकरून चारी बाजूंनी vangi शिजली जातील. वाह, काय मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे. भाजी बघताच तोंडाला पाणी येते, म्हणजे किती छान आपली भाजी इथे बनलेली आहे. आपली vangi शिजली की नाही हे आपण चेक करून घेऊया.
आपल्याला वांग्याचं देठ दाबून बघायचंय. देठ दाबलं जात आहे म्हणजे आपले वांग इथे शिजलेलं आहे आणि आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आपली इथे bharleli vangi बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की किती छान असा कलर आलेला आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही रसोईच्या गोडीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सगळ्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चला तर मग परत भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.